संगम माहुली दक्षिण काशी या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या या ठिकाणाला खूप मोठा इतिहास आहे. संगम माहुली हे सातारा जिल्ह्यातील ठिकाण असून वेन्ना व कृष्णा या नद्यांचा संगम इथे होतो, म्हणून याला संगम माहुली असे म्हणतात. 18व्या आणि 19व्या शतकातील मंदिरांची रांग इथे नदी किनारी आपल्याला पाहायला मिळते. संगमाच्या दोन्ही बाजूला दोन प्रसिद्ध मंदिरे आहेत, विश्वेश्वर व रामेश्वर मंदिर. काशी विश्वेश्वराचं हे मंदिर संगम माहुलीमध्ये स्थित असून अशी धारणा आहे की हे मंदिर इसवी सन 1735 मध्ये बांधले गेले असावे. हेमाडपंथी स्वरूपाचे असणारे हे सुंदर मंदिर, याचा परिसर भव्य व प्राचीन आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. करण्यापूर्वी संगमावर नजर टाकली. संत वाहणारी कृष्णामाई व पलीकडे असलेल्या अजून एका मंदिराची दृश्य पाहून प्रसन्न झालो. या जुन्या असणाऱ्या व नक्षीदार व मोठ्या असणाऱ्या तुळशीचे दर्शन झाले. हा असणारा एक प्रचंड व प्राचीन वटवृक्ष इथली शोभा वाढवत होता. तटबंदी भिंतीची भक्कमता लक्षात येत होती व हा जुना नंदी, दगडी चालण्यासाठी असणाऱ्या पायऱ्या व भव्य असा दीपस्तंभ अगदीच पुरातन होते. सुरुवातीलाच बजरंगबली हनुमानाचे दर्शन झाले व इथून मंदिराचा हा नजारा डोळे सुखावणारा होता. बाहेरच इथे जुन्या मोडकळीस आलेल्या देवांच्या दगडाच्या मूर्त्या सुद्धा होत्या. नंदी मंडपाचे नक्षीकाम व त्यावर असणारी वेगवेगळी चित्रे व घुमटामध्ये दिसणारे हे कोरीवकाम विलक्षणीय होते. असात इतकी सुंदर वास्तू बनवताना ज्यांनी पाहिली असेल त्यांचे खरंच भाग्य म्हणावे. नंदी सभा मंडपापासून हा अप्रतिम नजारा दिसत होता. हे मंदिराचे बाहेरून दिसणारे दृश्य नजरेत सामावता सामावत नव्हते. आता मंदिराच्या अंतर्भागात प्रवेश केला व मन भारावून गेले. खाली असलेल्या कासवाचे दर्शन घेतले व मंडपाची भव्यता, दिव्यता, प्राचीनता व सुबकता पाहू लागलो.
काशी विश्वेश्वराची सुंदर असे शिवलिंग पाहून मन अगदी भक्तिमय झाले. सुंदर अशी पूजा इथे केलेली होती. मंदिराच्या कमानीवरही सुबक कलाकृती पाहायला मिळते आपल्याला. पार्वती माता व श्री गणेश यांचे दर्शन आपल्याला इथे सभा मंडपामध्येच होते. मंदिरात असणारे खांब, छतावर असणारी ही नक्षीकाम भक्कम तर होतेच, पण अतिशय सुबकही होते. या नक्षीकामात टिपलेले लहान लहान मुद्दे किती टिपायचे हा प्रश्नच मला पडला होता. सभा मंडप, नंदी मंडप व दीपमाला यांचे हे दृश्य अतिशय सुंदर होते. श्रावण चालू आहे आणि त्याच सोबत पाऊस सुद्धा, त्यामुळे ओल्या झालेल्या बाह्य भाग, त्यावर डोकावू लागलेली झुडपे आणि शेवाळलेला भाग कुठे कुठे दिसत होता. मंदिराची रचना, कलाकृती, कोरीव काम शब्दात मांडणे खरंच कठीण आहे, याची प्रचिती आतापर्यंत आली होती. इथेच मागे एक राम मंदिर सुद्धा आहे, जिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, आत्ता चालू आहे श्रावण आणि श्रावणामध्ये श्रावणी सोमवारी खूप छान मंदिराला आपण आलेलो आहे. माझ्या मागे पाहताय संगम माहुली या ठिकाणी आपण आलेलो आहे. खूप छान मंदिर आहे काशी विश्वेश्वराचं. मागे पहा, मंदिर आपल्याला दिसतंय. बाजूला असलेले निवासस्थान ही मंदिराला सुशोभित करण्याचे काम करत होते. इथे पूर्वी भक्त राहत असावेत असा माझा अंदाज. इथे एक घुमटाच्या आकाराचा भाग होता व वर जाण्यासाठी हा गुहेतून जाणारा रस्ता सहज सापडणारा नव्हता. इथून जाताना व खाली येताना वरती डोक्याला लागू नये याची तुम्ही काळजी घ्यावी. वरती गेलो आणि मंदिराचे जे दृश्य दिसले ते शब्दात मी व्यक्तच नाही करू शकत. तुम्हीच पहा का ते.
इकडे आपल्याला पाहायला मिळतंय मंदिर. आपण आत्ता वरती आलोय. खूप छान असं स्वरूप दिसतंय मंदिराचं. या साईडला पाहिलं तर इकडे नदी आहे आणि आता आपल्याला बघायला मिळतोय तो संगम. या क्षेत्राला संगम माहुली म्हणतात कारण हा आहे संगमाचा भाग. इथून पाहू शकता, हा आहे संगम. कृष्णा व वेन्ना या नद्यांचा संगम इथे होतोय. एका बाजूने येते कृष्णा माई व दुसऱ्या बाजूने वेन्ना नदी. श्रावणातील अजून व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.